नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. मी जातेवरल्या ओव्या माझ्या नाताला म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. वरंगावी शाळेमधी बत्ती जळती केवळ, आली की बाई परीक्षा जवळ जवळ. बत्ती जळती केवळ, एवढ्या समर्थ बाळावयाची. आली की बाई परीक्षा जवळ जवळ. वरंगळगावी कॉलेजात बत्ती जळती केवळ, आली की बाई परीक्षा जवळ जवळ. बत्ती जळती केवळ, एवढ्या समर्थ बाळावयाची. आली की बाई परीक्षा जवळ जवळ. वरंगळगावी कॉलेजात समर्थ बाळन पासव झाला. मास्तकी बाई राणीवर दिला रज दिला. समर्थ बाळ पास झाला, मास्तरानी वर जव दिला. खुर्ची की बाई टेबल द्याव त्याला, द्याव त्याला. वरंगळगावी कॉलेज, वरंगळगावी कॉलेजात बाळ माझा पास झाला. पेढे वाटी ते मोठी वहीन, केला की बाई अभ्यास कठीण कठीण. पेढे वाटी ते मोठीन, एवढ्या समर्थ बाळावयेना. केला की बाई अभ्यास कठीण कठीण.
रंगळगावी कॉलेजात हेडमास्तर हसव येतो. झाली की बाई परीक्षा पूस येतो, पूस येतो. हेडमास्तर हस येतो, एवढ्या समर्थ बाळावयाची. झाली की बाई परीक्षा पूस येतो, पूस येतो. रंगळगावी कॉलेजात हेडमास्तर हसवयला. कसा की बाई पेपर सुट येला, सुट येला. हेडमास्तर हसयला, एवढ्या समर्थ बाळावयाचा. कसा की बाई पेपर सुट येला, सुट येला. आणि गोराव बाई हात आणि वही वरी वडूल. साई की संगट गुज बोल, गुज बोल. आणि वही वरी डुल, एवढा समर्थ माझा व बाळ. शाई की बाई संगट गुज बोल, गुज बोल. अमृत शिंपीते पृथ्वीच्या व पाठीवरी. सुखी की बाई असावे कुठ तरी, कुठ तरी. पृथ्वीच्या पाठीवरी एवढे राजस माझे व बाळ. सुखी की बाई असावे कुठ तरी, कुठ तरी. क्वाले वजला गेला, नाही म्यावन गोरव केला. संग की बाई नारावयन गेला हेन गेला. नाही म्या घोर केला, एवढ्या बाळाव स्वभाव येत. संग की बाई नारावयन गेला हेन गेला. धन्यवाद.